हा, राधे राधे यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? पाहू शकता, मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाचा आमचा विषय काय काही माहिती नाही. जेव्हा जेव्हा आम्ही माहेरी येतो तेव्हा तेव्हा पाऊस असा जोरदार सुरू होतो. असं फील होत आहे की पावसाळ्यातला पाऊस आहे. बाहेर पाऊस होता, काहीही कुठलं काही दिसू शकत नाही. एकदम हवा सुटलेली आहे आणि पावसाचा जोरात तुकाट वेगाने आगमन झालेलं आहे. सगळीकडे अंधार झालेला आहे. आता शेतामध्ये बऱ्याच लोकांचं सोयाबीन कापणी सुरू आहे. पुन्हा शेतामध्ये कापूस लावलेला आहे. पाऊस होता, समोर शेतामध्ये कापूस फुटलेला आहे. पूर्ण कापसाचे बोंड आता पूर्ण काळे होतात. म्हणजे शेतकऱ्याचा आलेला काय माहिती, एक महिना झाला की नांदेड जिल्ह्यामध्ये कंटिन्युअली पाऊस सुरू आहे. मागच्या महिन्यामध्ये 27-28 तारखेला असाच पाऊस सुरू होता 3 दिवस. आताही असाच पाऊस सुरू आहे. आताही पाऊस होता, असाच पाऊस सुरू आहे. ज्या ज्या लोकांची सोयाबीन कापणी झाली त्यांचं चांगलं, ज्यांचं सोयाबीन कापणी झाली नाही, ज्या सोयाबीन शेतामध्ये उभंच आहे त्यांचं खूप प्रमाणावर नुकसान आहे. आणि कापूसही पाऊस होता, कापसाचं नुकसान आहे. आता नंतर जी जे पेरणी आहे, गहू, हरभरा, काय ज्वारी, तर याला टाईम आहे. पण जो आता जे नगदी पीक होतं, ज्यांच्यापासून त्यांना पैसा वगैरे येत होता, त्याचा तर खूप प्रमाणात मोठा लॉस झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसानं एकदम, नांदेड जिल्हा जास्त पावसाला आवडत आहे. आला की एकदम रपरप पाऊस येतो, एकदम आभाळ, विजा, हवा. पाऊस होता. पाऊस सुरू होऊन फक्त 10 मिनिटं झालेले आहे. एकदम वेगवान त्यामध्ये पाऊस आहे. आता वाजलेले संध्याकाळचे 4:30. देवा, इडा पिडा टळू दे आणि शेतकऱ्यांचं बळीराजाचं राज्य येऊ दे देवा.
माहेरी येऊन आम्हाला फक्त अर्धा घंटा झालेला आहे. आल्यानंतर पावसाने एकदम आमचं welcome केलं. <laughs> खरंच खूप पाऊस आहे बा, काही विचारू नका. हा पाऊस आला की लाईटचाही प्रॉब्लेम होतो. लाईटही दोन दोन दिवस लाईटही येत नाही. मेन म्हणजे सगळ्याच गोष्टी एकदम ठप्प बसतात. शेतामध्ये कामही आहे. हो. जे आपलं सरकार आहे त्यांना खरं नम्र विनंती आहे, शेतकऱ्याकडे खरंच मनापासून तुम्ही लक्ष द्या. खूप कंडिशन क्रिटिकल आहे शेतकऱ्यांची. पाऊस होता तुम्ही एकदम काळाशार आभाळ आहे, म्हणजे समोर तर आपल्याला काही दिसतही नाही काय आहे काय नाही. हे इथं कापूस कापूस पूर्ण फुटलेला आहे. ते हे बोंड पूर्ण एवढ्या भर म्हणजे रिमझिम पाऊस आहेच नाही, भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस, एकदम रपरप पाऊस येते लगे. आणि त्या पावसामुळे तर हे कापसाचे बोंडही खराब होणार. शेतकऱ्यांचं आयुष्य जगायचं कसं, उदरनिर्वाह करायचा कसा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांपुढे. 2025ची एंडिंग ही खूप वेगळीच असणार त्यांच्या आयुष्यामध्ये.